नमस्कार मित्रांनो, माझ्या अजून एक नवीन कथेत आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी उमेश आणि माझ्या लग्नाला जवळपास 8 वर्ष झाले होते. माझा लग्नानंतरचा संसार सुरळीत सुरू होता. तसेच आमच्या नवरा बायकोचे नाते पण छान होते. आम्ही नेहमी एकमेकांना प्रेम देत होतो. तसेच फार चांगल्या प्रकारे आयुष्य सुरू होते. आम्हाला एक 5 वर्षांचा मुलगा आहे. पण 2 वर्षांपूर्वी माझ्या बायकोला एका बिमारीने घेरले आणि तिची प्रकृती ढासळू लागली होती. फार दवाखाने केले, अनेक ठिकाणी घेऊन गेलो आणि त्यानंतर तिला थोडा आराम पडू लागला. पण ती जास्त करून बेडवर राहायची. तिला पाहायला एक बाई ठेवली होती, ती तिचे सर्व बघत होती आणि माझी आई सुद्धा माझ्या मुलाकडे आणि तिच्याकडे लक्ष ठेवायची. पण 2 वर्ष झाले मला काहीच मिळाले नव्हते. त्यामुळे मनात अनेक प्रश्न उपस्थित होत होते. त्यावेळेस माझे काम पण बंदच होते. पण माझा बॉस फार चांगला माणूस आहे आणि त्याला सर्व गोष्टी सांगितल्या तर तो काहीच नाही म्हणाला. माझे काम जास्त बाहेरचे होते, त्यामुळे मला जास्त करून आता बाहेर जावे लागत असे. आणि असेच एकदा मला काही दिवसासाठी एक शहरात कामासाठी पाठवले. त्या शहराच्या 5 किलोमीटर दूर माझ्या बायकोची मोठी बहीण राहायची. माझ्या बायकोला मी सांगितले, मला आता त्या शहरात कामासाठी जायचे आहे. तर म्हणाली, तुम्ही आता माझी काळजी करू नका, मी ठीक आहे. तुम्ही आपले काम बघा आणि तिथेच जात आहे तर माझ्या बहिणीकडे थांबा, कारण आपण फार दिवस झाले तिच्याकडे गेलोच नाही. तिची पण स्थिती बरोबर नाही आहे. माझ्या बायकोच्या मोठ्या बहिणीचा नवरा वारला होता आणि ती माझ्या सासू सोबत राहत होती. पण माझ्या साळ्याची बायको प्रेग्नंट असल्यामुळे ती तिथे गेली होती, म्हणून माझ्या बायकोची बहीण सध्या एकटी राहत होती. तिचे नाव सोनाली होते. ती पाहायला छान होती, तसेच तिचे डोळे फारच सुंदर आहे. पण मी तिच्याकडे त्या नजरेने बघितले नाही. मला 3 दिवसांनी निघायचे होते, म्हणून मी आजच मार्केटमध्ये जाऊन काही वस्तू खरेदी केल्या आणि घरी पण काही सामान आणून दिले. सकाळी 11 वाजता निघालो. माझ्या बायकोने आधीच आपल्या बहिणीला कॉल करून मी येत आहे म्हणून सांगितले होते. मी संध्याकाळी तिच्याकडे पोहोचलो. ती मला पाहून खुश झाली आणि म्हणाली, फार दिवसांनी आलात. मी तिच्याकडे बघितले आणि अगोदर तिला म्हणालो, तुमची तब्येत बरोबर नाही का? तर म्हणाली, माझ्या तब्येतीला काय झाले, मी ठीक आहे. मी तिच्याकडे बघून म्हणालो, मला तर काही ठीक वाटत नाही आहे, कारण तुम्ही अगोदर कसे दिसत होते आता कसे दिसत आहात, तुमचे वजन कमी झाले. आणि तिला म्हणालो, तुम्हाला काही टेन्शन आहे का? तर म्हणाली, मला काही टेन्शन नाही आहे, पण सध्या एकटी असते तर करमत नाही, बरोबर जेवण होत नाही. आता मी हसून म्हणालो, आता मी आलो आहे तर तुम्हाला करमणार आणि जेवण पण बरोबर होईल.
तर ती पण हसू लागली. नंतर तिने चहा केला आणि मी चहा घेतल्यावर फ्रेश झालो. ती जेवण बनवायला गेली. माझ्या सासूचे घर जास्त मोठे नव्हते, एक किचन आणि एक हॉल, त्यामुळे आम्हाला एकाच खोलीत आराम करावा लागत होता. रात्री जेवणानंतर तिने मला पलंग बरोबर करून दिला आणि मला थकल्यासारखे वाटल्यामुळे केव्हा झोप लागली कळलेच नाही. सकाळी उठलो तर ती उठून तयार होती. मी पण तयार झालो आणि नाश्ता करून आपल्या कामासाठी निघालो. जाताना तिला म्हणालो, मी आता रात्री येणार, आणि आपले काम आटपून घरी आलो. थोड्या वेळ मी आपले काम केले तेवढ्यात ती आली आणि म्हणाली, जेवण झाले आहे, वाढू का? मी तिला हो म्हणालो. आम्ही जेवण केले. आता मी आपल्या पलंगवर लेटून होतो आणि ती आपल्या पलंगवर लेटून होती. ती मला माझ्या बायकोबद्दल विचारू लागली. मी म्हणालो, आता ठीक आहे, फार दवाखाने केले, त्यानंतर तिला आराम आला. आणि असेच बोलता बोलता ती म्हणाली, आता दुसऱ्या मुलाचा काही विचार आहे का? मी तिला म्हणालो, आमच्यामध्ये 2 वर्ष झाले काहीच नाही आहे. तर ती माझ्याकडे बघून म्हणाली, काय गोष्ट करता? आता हा विषय निघाला म्हणून तिला म्हणालो, खर सांगतो तुम्हाला, मला कधी कधी फारच त्याची गरज भासत असते, पण मी काही उपाय नसल्यामुळे शांत राहतो. आणि आम्ही कधीच एवढे दिवस असे राहिलो नाही. कधी कधी तर इच्छा होते कुठे जाऊन आपले मन मोकळे करावे. तर ती म्हणाली, तसे नका करू, ते वाईट आहे. तर मी तिला विचारले, आता मला जर त्या गोष्टीची गरज भासत असेल आणि ते मला मिळत नसेल तर काय करायचे सांगा. तर ती गप्पच होती आणि माझे तुमच्यासारखे पण नाही आहे. तर ती म्हणाली, माझ्यासारखे म्हणजे? मी तिला म्हणालो, तुम्हाला जर इच्छा झाली तरी तुम्ही काही करू शकत नाही, कारण तुमच्याकडे आहे नाही, पण माझ्याकडे असून सुद्धा ते मला मिळत नाही. तर ती म्हणाली, तुमचे पण बरोबर आहे. तर मी तिलाच प्रश्न केला, आता करावे तरी काय, तुम्हीच सांगा. ती म्हणाली, तुमच्या भावना मी समजू शकते, पण तुम्ही दुसरीकडे कुठे काही उपाय शोधू नका. मी तिला म्हणालो, मला पण तसे व चांगले वाटत नाही, पण कधी कधी फार इच्छा होते. आता ती माझीकडे बघून म्हणाली, तुमच्या समोर या गोष्टी म्हणायला नाही पाहिजे, पण सांगते, मला पण कधी कधी त्या गोष्टी आठवतात आणि त्यामुळे मनात अनेक विचार येतात. मग मी तिला विचारले, मग तुम्ही काय करता? तर म्हणाली, मनात दुसरे विचार आणून तिथून लक्ष दूर करते. आता मी तिला म्हणालो, म्हणजे आपले दोघांचे सारखे आहे. तर म्हणाली, कसे सारखे आहे? मी सांगितले तिला, माझ्याकडे आहे पण मला मिळत नाही आहे आणि तुमच्याकडे नाही आहे तरी तुम्हाला इच्छा होते.
तर ती माझ्याकडे बघून आपली मान हलविली. पण या गोष्टी निघाल्यामुळे माझ्या मनात आता अनेक विचार येऊ लागले, पण ते तोंडावर येत नव्हते. तरी मी हळूच म्हणालो, मी उद्या इथून जाणार आहे. तर म्हणाली, का बरं जात आहात तुम्ही? मी तिच्याकडे बघितले आणि म्हणालो, आपण ज्या गोष्टी बोललो त्यामुळे मला फारच वेगळे वाटत आहे आणि आपल्या दोघांना पण त्याच गोष्टीची आवश्यकता आहे आणि आपण इथे दोघेच आहोत, त्यामुळे माझ्या मनात अनेक प्रश्न उपस्थित होतात. तर म्हणाली, एक दिवस झाले तुम्ही आले आणि लगेच जातो म्हणत आहात, माझा तरी विचार करा. मी एकटीच राहते इथे आणि मला पण अनेक दिवसापासून काहीच मिळाले नाही आहे. आणि तुम्ही जेव्हा त्या गोष्टी बोलत होते तेव्हा माझ्या पण डोक्यात अनेक विचार येत होते. आणि मी तिला विचारले, मला जे वाटते तुम्हाला पण वाटते का? तर हो म्हणाली. आता मी तिच्याकडे बघितले आणि म्हणालो, मग मनातल्या गोष्टी बाहेर पडू द्या आणि जीवनाचा आनंद घ्या. तर स्माईल देऊन म्हणाली, आज आराम करा, नंतर बघू. आणि आम्ही झोपी गेलो. सकाळी उठलो तेव्हा माझ्या मनात त्या गोष्टी सुरू होत्या, पण मला आज कामावर थोडे लवकरच जायचे होते, म्हणून लवकर तयारी केली आणि तिने मला जेवण दिले. जाताना ती म्हणाली, सावकाश जा. मी तिच्याकडे बघितले आणि म्हणालो, हो आज तर सावकाश जावे लागेल आणि सावकाश येतो पण, कारण आज तर आपण. तर तिने स्माईल दिली आणि म्हणाली, अगोदर जाऊन या. मी आपले लवकर काम संपवले आणि मार्केटमध्ये जाऊन काही वस्तू खरेदी केल्या, कारण मला इथे काही दिवस राहायचे होते. आणि नंतर घरच्यासाठी निघालो. मी आलो तर ती माझी दाराजवळ वाट बघत होती. मी येताच तिने माझ्या हातामधली पिशवी घेतली. नंतर मला पाणी देऊन किचनमध्ये चहा बनवायला गेली आणि म्हणाली, काय आणले इतके पिशवीमध्ये? मी तिला सांगितले, किराणा तसेच इतर सामान आहे. त्यानंतर मी आपले काम करू लागलो आणि ती स्वयंपाक बनवायला गेली आणि आम्ही जेवण केले. मी बाहेर काही वेळ फिरून आपल्या पलंगवर होतो आणि ती आपली कामे आवरत होती. आणि बघतो तर ती आज थोडे वेगळे कपडे घालून आली होती. कदाचित ती एकटी असताना ते नेसत असेल. मी तिच्याकडे बघितले आणि म्हणालो, तुम्ही तर आज तयारीमध्ये आलात. तिने एक स्माईल दिली आणि आपल्या पलंगावर जाऊन बसली. आता मी तिला म्हणालो, एवढ्या दूर का बसले आहे, या इकडे. तर ती हसली आणि म्हणाली, तुम्हीच या. आता मी तिच्या जवळ जाऊन तिच्याकडे बघू लागलो. आता मला सहन होत नव्हते. मी अजून पुढे गेलो आणि तिच्या वर्षानुवर्ष तहानलेल्या नाजूक अशा गोष्टीवर ठेवले. बस मी ठेवलेच होते, तर तिने मला एकदमच घट पकडून साथ देऊ लागली. आता मला समजले की तिला याच वेळची आतुरता होती. मी काही वेळ राहून पुढे जाणार होतो, पण ती मला बाजूला करायला तयार नव्हती. ती अजून जोरात प्रयत्न करत होती. त्यानंतर मी आपले हात त्या ठिकाणी ठेवले आणि हळूवारपणे त्याचा आनंद घेऊ लागलो. पण तिने तर लगेच मला ते मोकळे करून दिले आणि आता मी चांगल्या प्रकारे एक एक करून त्याचा आस्वाद घेऊ लागलो.
तिचा चेहऱ्यावर आता वेगळीच चमक दिसून येत होती. ती म्हणाली, मी तुमच्या बायकोची मोठी बहीण असून सुद्धा तुम्ही मला आज फार आनंद देत आहात आणि मला फार दिवसापासून या दिवसाची वाट होती. मी आता थोडा खाली आलो आणि त्या गोष्टीकडे बघू लागलो. तसेच हळूच त्याला स्पर्श केला. माझ्या या गोष्टीने तिला एवढा उत्साह आला की तो तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. आता मी आतमध्ये प्रवेश केला आणि मला फार दिवसानंतर मिळाल्यामुळे मी आपल्या वेगाने समोर जाऊ लागलो. पण तिने मला थांबवले आणि म्हणाली, थोडे हळू, मी कुठे जाणार नाही आहे. आता मी हळूवार पण आपले काम करीत होतो आणि आता ती पण मला पाठिंबा देत होती. आम्ही त्या दिवशी फार चांगल्या प्रकारे आनंद व्यक्त केला. मी दुसऱ्या दिवशी कामाला गेलोच नाही आणि आम्ही त्या दिवस सोबतच होतो. तसेच जेवढे पण दिवस मी होतो तिला आनंदच आनंद मिळत होता. आणि ती मला म्हणाली, मला नेहमी तुमची वाट राहील. मित्रांनो, गोष्टी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.